हा किस्सा आहे 1974चा. त्या काळात जगभर स्त्रीमुक्तीचा नारा उंचावत होता. भारतात देखील त्याची चाहूल लागली होती. याच काळात एक सेन्सेशनल घटना मॅगझिनच्या दुनियेत घडली, ज्या घटनेनं संपूर्ण देशभर मोठा गजब निर्माण केला. हा एक सांस्कृतिक धक्का होता. cineblitz नावाचं एक नवं सिने मॅगझिन सुरू होणार होतं आणि त्यासाठी त्यांना सेन्सेशनल स्टोरी हवी होती. परदेशात ज्याप्रमाणे अभिनेत्री सार्वजनिक ठिकाणी विवस्त्रावस्थेत फिरून आणि त्याचे Photoshoot करून खळबळ उडून देतात, त्याच पद्धतीनं भारतात कोणी अभिनेत्री तसा प्रयोग करेल का याचा शोध घेण्याचा प्रयत्न या मॅगझिनवाल्यांनी सुरू केला. मॅगझिन लॉन्च करण्यासाठी याहून मोठी ब्रेकिंग भन्नाट स्टोरी आणखी कोणती असणार? लक्षात घ्या, तो 1974चा भारत होता, ज्यावेळी असं काही प्रत्यक्षात करण्यापेक्षा त्याचा विचार करणं देखील एक मोठी गोष्ट होती. यात रिस्क होती. लोकांच्या आक्रोशाला सामोरं जावं लागू शकतं, कोर्ट कचेऱ्याची लफडी मागे लागू शकतात याची जाणीव होती. पण त्यांनी ही खेळी खेळायचं ठरवलं. त्यासाठी मॅगझिनच्या संपादिका रुसी करंजिया यांनी अभिनेता Kabir bedi यांची पत्नी Protima बेदीची भेट घेतली. प्रोतिमा खुल्या विचारांची, स्वातंत्र्य विचारशैली असलेली तरुणी होती आणि ती या Photoshoot साठी तयार झाली. मुंबईच्या फ्लोरा फाउंटनच्या रस्त्यावर पहाटेच या एपिसोडचं शूट झालं. नुकताच सूर्योदय होत असताना अंधुक प्रकाशात Protima Bedi संपूर्णपणे निर्वस्त्र अवस्थेत या रस्त्यावरून धावत होती. या सर्व प्रसंगांचं शूट करण्यात आलं. प्रतिमाचा मोठा बोल्ड, धाडसी असा तो निर्णय होता. पण हे Photoshoot तांत्रिक कारणांमुळे रिजेक्ट करण्यात आलं. मग लोकेशन बदलण्यासाठी जुहू बीचवर प्रतिमाचं शूट पुन्हा एकदा करण्यात आलं. प्रतिमा जुहू बीचवर पहाटे विवस्त्रावस्थेत धावली. यावेळी फोटो मात्र व्यवस्थित आले होते. अशा प्रकारे धडाकेबाज पद्धतीनं cineblitzचा पहिला अंक मार्केटमध्ये आला. या अंकावर लोकांच्या अक्षरशः उड्या पडल्या. मॅगझिनच्या मुखपृष्ठावर झीनत अमन होती आणि मॅगझिनमध्ये होती पूर्ण विवस्त्रावस्थेतील प्रतिमा. यापूर्वी भारतात कुठल्याही मॅगझिनमध्ये पूर्णपणे नग्नावस्थेत धावणारी अभिनेत्री असा फोटो कधीच आला नव्हता. Protima Bedi रातोरात मोठी स्टार बनली. संपूर्ण भारतभर हा अंक अक्षरशः ब्लॅकमध्ये विकला गेला. Protima Bedi 60च्या दशकात एक मॉडेल म्हणून प्रचंड लोकप्रिय होती. अभिनेता कबीर बेदीसोबत तिने लग्न केलं. 2 मुलांच्या नंतर त्यांच्यात घटस्फोट झाला.
त्यानंतर Protima Bedi हिनं ओडिसी नृत्यशैलीमध्ये आपलं करिअर केलं. वैयक्तिक जीवनामध्ये तिला अनेक संकटांना सामोरं जावं लागलं. Protima बेदीचं नाव अनेकांसोबत जोडलं गेलं. पेज 3 कल्चरमुळे ती चर्चेत असायची. आयुष्याच्या शेवटी ती मनशांतीसाठी हिमालयात गेली. तिचा अंत देखील खूप दर्दनाक झाला. कैलास मानसरोवराच्या यात्रेला गेलेली असताना भूस्खलनामध्ये प्रोतिमाचं निधन झालं.